अजितदादांच्या विमानाचा ज्या ठिकाणी अपघात झाला ते ठिकाण जे आहे ते माझ्या काही अंतरावरच जे आहे ते आहे, पण पूर्ण परिसर जो आहे तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सील करण्यात आला आहे आणि चौकशी जी आहे ते त्या ठिकाणची चालू आहे. आज उपराष्ट्रपती यांचा देखील दौरा जो आहे तो बारामतीमध्ये आहे आणि ते त्या ठिकाणची पाहणी पण करणार आहेत ज्या ठिकाणी विमान अपघात झाला. त्या अगोदर जर पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आलेले लोक जे आहेत ते हा परिसर पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मात्र पोलीस प्रशासनानं हा परिसर सील केल्यामुळं त्यांना आतमध्ये कुणालाही जाऊ दिलं जात नाहीये. म्हणजे माध्यमांचे कर्मचारी जरी असले तरी त्यांना त्या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही. काही म्हणजे दादावरती प्रेम करणारे या ठिकाणी संभाजीनगरवरून विविध ठिकाणाहून आलेले हे लोक माझ्यासोबत आहेत. काय ज्या ठिकाणी जाऊन तुम्हाला परिसर पाहायचा अपघातादरम्यानचा तो पाहता येत नाहीये, नेमकं काय प्रतिक्रिया, काय भावना आहे?
त्याच्याही तीव्र वेदना आहेत आम्हाला की जी काही घटना घडली, दादा आमच्यातनं गेलेत. आम्ही 3 दिवसापासून बारामतीमध्ये आहे, परवापासून इथं बारामतीत आहे आणि आता रक्षेचा कार्यक्रम त्यांचा झाला आणि तिथून आम्ही आता निघून जायचं आहे. परंतु जिथं दादाचा हा अपघात झाला, आम्हाला वाटतं की बा ती जागा आपल्याला बघायला मिळावी किमान. आमच्या दादाचा जिथं काय अंत झाला, शेवट झाला, कसा झाला, हे काय झालं, ह्याच्यातनं आम्ही तर काही करू शकत नाही कार्यकर्ते, परंतु त्या दादाच्या पायी आमच्या एवढ्या भावना आहे की त्यांनी आम्हाला राजकारणामध्ये खूप काळजी घेतली. खूप आम्ही संभाजीनगरहून आलो, मी जिल्हाध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संभाजीनगर जिल्ह्याचा. आणि जिथं हे घडलं की ते स्थळ तरी डोळ्याने बघावं, इथे कसं झालं असेल, ह्याच आमच्या भावना आहेत की हा अपघात झालाच कसा, काय झालं असेल, हे ही एक आमची आशा आहे की आमच्या दादाचं कुठे शेवट झाला आहे, त्या जागेचं दर्शन घेऊन जावं आम्ही, त्या जागेतून त्या मातीचं दर्शन घ्यावं जावं. परंतु तिथेही पोलीस प्रोटेक्शन, तिथं मोठ्या प्रमाणात ताफा आहे, तुम्ही बघताय की तिथून अडवल्या जाते, जाऊ देत नाही तिथं बघायला आम्हाला. तर त्याच्या एक मोठ्या वेदना आम्हाला या ठिकाणी आहे की आम्हाला काहीच नाही, परंतु एक शेवट दादाचा तिथं असं घडलंच कसं याच्यासाठी आम्ही परेशान आहेत लोक. आणि तिथं त्या फक्त त्या जागेचं दर्शन घेऊन आम्हाला जायचं आहे म्हणून आम्ही तो प्रयत्नासाठी इथं आलो आहे, पण तो आम्हाला तेही शक्य होत नाही. हा त्यांचा आता काही चौकशीचा भाग असेल, हरकत नाही त्याच्यासाठी, परंतु त्या वेदना फार कठीण आहे, आम्ही शब्दात ते दुःख सांगू शकत नाही.
तुमच्या काय प्रतिक्रिया, ज्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्ही अपेक्षा आलात मात्र ते ठिकाण तुम्हाला आता बघता येणार नाहीये, नेमकं काय प्रतिक्रिया?
आता तांगडे पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की आम्ही काल परवापासनं म्हणजे आल्यानंतर आम्हाला असं झालं होतं की आम्ही अगोदर बारामतीला जाऊ आणि तिथं काय परिस्थिती आहे काय नाही, आणि अंत्यविधी झाला, आज सकाळी रक्षाचा कार्यक्रम झाला आणि जाताना आम्हाला असं वाटलं की आता जाताना आपण थोडंसं एक थांबू आणि बघू किमान ती जागा तरी बघू, कसं झालं असेल, काय झालं असेल. आम्ही टीव्हीवर त्याचे फुटेज बघितले, ते फोटो बघितले, परंतु प्रत्यक्ष आपण जावं आणि बघावं ही एक आत्मिक इच्छा होती. परंतु आता प्रशासनाचं काहीतरी त्यांचं तपास यंत्रणा चालू आहे, CIDची मंडळी आली तर असे तुमच्याकडनंच आम्हाला कळालं आहे. तर तपासाचा भाग असेल त्यामुळे कदाचित जाऊ देत नसतील, परंतु हा दुरून त्यांनी बघू द्यायला पाहिजे होतं, पण ते काही बघू देत नाही.
दुरून तरी पाहू दिलं पाहिजे आम्हाला.
असो, याच भावनेतनं आम्ही आमच्या दादांना श्रद्धांजली वाहतो.
तुम्ही संभाजीनगरवरूनच आले?
हो, आम्ही पण संभाजीनगर.
तुम्ही अलीकडे येता का? तुम्ही कुठून आले?
आम्ही संभाजीनगरहून आलो आहे.
बरं, म्हणजे सगळे सोबत सोबतच आलात.
आम्ही सोबतच आलो आहे. परवाच्या दिवशी आलो, जसं आम्हाला बातमी कळाली त्यावेळेस आम्ही ताबडतोब संभाजीनगरहून निघालो. आम्ही दादांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही साहेबांसोबत लगोलग निघालो आणि ही जी घटना घडली ही फार वेदना देणारी घटना आहे. आम्हाला अजूनही विश्वास बसत नाही की आपल्यातून दादा गेलेत, कारण दादा एक असं शक्ती होती की जी सगळ्या कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा देणारे होते. त्यातल्या त्यात नवीन तरुण पिढींना एक ऊर्जा होती त्यांच्यापासनं.
आता ही अपघात झालाय, नेमकं या अपघातावरून नेमकं काय वाटतं बरं तुम्हाला एकंदरीत?
नाही, अपघाताहून आता आपण तर काही निष्कर्ष लावू शकत नाही. बस आता प्रत्यक्षदर्शी आता जे काही लोकांनी एव्हिडन्स दिले किंवा CCTV फुटेजमध्ये आपण बघतोय की ते विमान कसं काय म्हणतात कोसळलं, बस तेच आपण निष्कर्ष. आपण काय आता त्याच्यावर जास्त हे करण्यातही काही हे नाही. पण एवढंच आम्हाला सांगणं आहे की आपल्यातून आपले कर्ते धरते जे दादा होते, जे शक्ती होती तरुणांची, जे राजकारणातली जी शक्ती होती ते आज आपल्यात नाही आहे, याची मात्र आयुष्यभर खंत राहील. आणि असा माणूस, असा सूर्य जो आपण राजकारणातलं म्हणतो, हा परत उदयास येणे हा अवघड आहे आता.
खरं तर ही घटना घडण्याच्या अगोदर जर पाहिलं गेलं तर या स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरण येण्याचं दिसत होतं. मात्र आता हा अपघात झाला, नेमकं काय वाटतं बरं, दोन्ही राष्ट्रवादीनं काय निर्णय घ्यायला पाहिजे असं काही?
नाही, आता अशा स्थितीला आता मोठ्या साहेबांनी जे काही निर्णय घेईल तो योग्यच घेणार आहे. शेवटी पक्षाचे ते कार्य सर्वे सर्व आहे आणि ते काही जे साहेब मोठे साहेब जे निर्णय घेतील ते सगळ्यांना शिरसावंत राहील. शेवटी आमची आता सगळी धुरा मोठ्या साहेबांवरच अवलंबून आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे? कारण की कालपासून म्हणजे रात्रीपासूनच जे आहे ते उपमुख्य मंत्रिपदाची जिम्मेदारी सुनेत्रा वहिनीकडं द्यावी अशी बातम्या प्रकाशित होत आहेत. तुम्ही त्याच्याकडे कसं पाहताय, नेमकं त्यावरून काय प्रतिक्रिया?
काय की आता कार्यकर्ते सैरभैर झालेले आहेत. सध्या एवढं मोठं दुःख आहे, दुःखाचा डोंगर कोसळला आणि ह्या परिस्थितीमध्ये राजकीय ते मोठे निर्णय आहेत आणि हे मोठे निर्णय घेताना प्रत्येकाला अपेक्षा आहे की आदरणीय पवारसाहेब आता ह्या सगळ्या विषयावर चर्चा करतील आणि पवारसाहेबाचा शब्द हा शेवटचा शब्द सगळ्यांसाठी राहील. कारण त्या कुटुंबातही साहेबाच्या पुढे कोणी जात नाही किंवा आता एकत्र करण्याच्या प्रक्रिया ऑलरेडी आधी सुरूच होती, ही चर्चा होतीच आहे. परंतु याच्यातनं काहीतरी हे दुःख सावरल्यानंतर किंवा आता काय असेल तर ते साहेब निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही तर जो साहेब निर्णय घेतील त्या साहेबाच्या सोबत आम्ही आहोत.
ओके, खरं तर अजित पवार गेल्याच्या नंतर शरदचंद्रजी पवार नेमकं काय निर्णय घेतील? आता तुम्ही कुठून आलात नेमकं? अलीकडे या. तुम्ही कुठून आलात?
पाटस.
पाटस. बर. काय किती वेळ झाला इथं थांबलात? अलीकडे या थोडं आणखी सावलीमध्ये. हां.
झाले 2-3 तास झाले येऊन थांबलो इथं.
बर.
आता ही झाली घटना एक.
काय पोलीस प्रशासनाने तुम्हाला जाऊ दिलं नाही, नेमकं त्यांनी काय माहिती दिली?
एवढं जाऊन देते, पण तसं थोडी अडचणच आहे सध्या. ते अशी घटना झाली त्यामुळे काही जास्त काही बोलता येत नाही ना.
काय खरं अपेक्षा होती म्हणजे तिथपर्यंत जावं, कुठं लांबून दूरवरून तरी परिसर पाहावा, हे एवढी इच्छा जी आहे ती अपुरी राहिली.
जायचं. इच्छा होती माणसांना. हां.
पण कुठंतरी आता ही तपास यंत्रणा त्यांच्या पद्धतीने तपासणी करतायत. वाटतंय की काही वेळेनंतर तरी तिथपर्यंत जाऊन परिसर लोकांना पाहू दिला पाहिजे.
वाटतं चालू आहे. पाहून दिला पाहिजे, लांब नका होईना पण थोडंसं जाऊन दिलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. ज्या अपेक्षानं ही सगळी मंडळी आली होती, ज्या ठिकाणी अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला तो परिसर पाहण्यासाठी हे विविध महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून आलेली ही दादावरती प्रेम करणारी ही मंडळी आहेत आणि यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. मात्र या अपघात स्थळावरून आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का आणि ह्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन अशोक शेकडेसोबत सूरज बडिया, बारामती.